इसवी सनाच्या पंधराव्या शतकात अहमदनगरच्या सुलतानाने भर अरबी समुद्रात एक अभेद्य जलदुर्ग निर्माण केला. गेली पाचशे वर्ष समुद्राच्या लाटा झेलत उभा असलेला हा जंजिरा बघायला आज देखील आपल्याला लाटांवर स्वार होऊन जावं लागतं.
चारी बाजूने समुद्र असल्याने समुद्राच्या ज्या लाटा आहेत ह्या किल्ल्याच्या तटबंदीला धडका देतात आणि त्यामुळं ह्या दगडांचं झीज झालेलं आपण बघू शकतो. मात्र किंवा मधलं बांधकाम बघतोय, जॉईंट बघतोय, ते तसंचे तसं आहे. चारी बाजूनी खाऱ्या पाण्याचा समुद्र असून देखील माझ्या मागे जे तलाव दिसतंय हे गोड्या पाण्याचं आहे आणि वर्षाचे बारा महिने या किल्ल्याला, या किल्ल्यावरच्या गावाला प्राचीन काळी ह्याच तलावातील पाण्याने पुरवठा केला जायचा. तर ही भारतातली सगळ्यात मोठी तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे, हिचं नाव आहे कलाल बागडी. मात्र हेच ते ऐतिहासिक भुयार आहे जे भुयार मुरुड जंजिरा किल्ल्यावरून राजापुरी गावामध्ये बाहेर पडतं. ह्या इथे बघा, हे पण त्या काळातलं टॉयलेट आहे. अगदी आत त्याच्या पाईप पण तुम्हाला दिसेल. तर हे इंग्लिश टाईपचं टॉयलेट आहे. त्या काळातले फरसबंदीचं काम आपण बघू शकतो, किती देखणेपणाने हे काम करण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय भवानी! हर हर महादेव.
नमस्कार मित्र हो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आहोत रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील इतिहास प्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ल्याच्या सफरीवरती. संपूर्ण भारतवर्षामध्ये अखेरपर्यंत अजिंक्य आणि अभेद्य राहिलेल्या किल्ल्यावरील वास्तू, त्याच्यावरची गुपितं, एकंदरीतच किल्ल्याचा इतिहास या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. आज भारतवर्षामध्ये उपलब्ध सर्वात मोठ्या तोफांपैकी काही तोफा या किल्ल्यावरती आहेत. अनेक भुयारी मार्ग आहेत, गोड्या पाण्याचे तलाव आहेत आणि हा किल्ला अजिंक्य ठरण्यासाठी त्या काळात कारणीभूत ठरलेल्या अनेक गोष्टी, अनेक घटना, अनेक वास्तू आणि ठिकाणं या किल्ल्यावरती आपण जाऊन बघणार आहोत. शेवटी या किल्ल्याचं काय झालं, हा किल्ला भारतामध्ये कसा सामील झाला, इथल्या सिद्धींचं काय झालं, याचं देखील उत्तर मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटी कसा वाटला हे देखील मला कळवा. तर आपण आता कूच करूया आपल्या मुरुड जंजिरा किल्ल्याकडे. तर हर हर महादेव बोला आणि सोबत राहा. चला मित्रांनो, आठ वाजलेत मित्रांनो आणि हे जे तिकीट काउंटर आहे माझ्यासमोर बघताय ना, हे सुरू होतं नऊ वाजता. अलिबागच्या राजपुरी जेटीवरती आपण आता उभे आहोत आणि याच जेटीवरून मुरुड जंजिरासाठी आपल्याला गलबतं मिळतात किंवा शिड्याच्या होड्या आपल्याला तिथपर्यंत पोहोचवतात. इथे आपण जर फोर व्हीलर घेऊन आलो तर ग्रामपंचायतीची फी आहे ट्वेंटी रुपीज आणि त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर वाहन पार्किंगचे ऐंशी रुपये आपल्याला द्यावे लागतात. आणि त्यानंतर आपण माझ्यासमोर बघता हे आहे तिकीट काउंटर. या तिकीट काउंटरवरती आपण थोड्या वेळाने तिकीट काढू. ते तिकीट किती असेल हे देखील मी तुम्हाला दाखवेन. सूर्य आताच उगवलाय आणि त्याचं प्रतिबिंब छान असं पाण्यात पडलंय. त्यात आपल्याला होड्या दिसतात, गलबतं दिसतायत आणि छान सोनेरी रंगाचा तरंग पाण्यावरती उठलाय. आणि हे अलिबागचे वाईब, अलिबागचं वातावरण आजच्या संपूर्ण व्हिडिओच्या मालिकेमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर हे सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहेत.
आणि आता आपण जाणार आहोत थेट त्या तिकीट काउंटरकडे. तिकडे जाऊन त्याच्या पुढचा जो प्रवास आहे मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्र कनेक्टेड राहा. तर हे बघा, हे तिकीट आहे आपले, आपण बघू शकताय ऐंशी रुपये तिकीट आहे. तर मित्र ही जी तिकीट आहे ती जेट्टीवरून किल्ल्यापर्यंत जाण्याची तिकीट आहे. पुन्हा किल्ल्यावरती पुरातत्व विभागाचं एक ऑफिस आहे, तिथे पर पर्सन किल्ला बघण्यासाठी वेगळे तिकीट काढावी लागते. नऊ वाजायला आलेत, आता बोट ऑलमोस्ट सुरू होतील, तर आपण तिथे जाऊयात आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात.
सकाळी नऊ वाजले की राजपुरी जेटीवरून जंजिऱ्याकडे जाणाऱ्या बोटींची लगबग सुरू होते. अथांग निळाशार समुद्र, सकाळच्या कोवळ्या उन्हात चकाकणारं समुद्राचं निळाशार पाणी, त्यात लाटांवर स्वार होऊन हेलकावे खात जंजिऱ्याच्या दिशेने झेपावणाऱ्या शिडाच्या होड्या. राजपुरीच्या किनाऱ्यावरून किल्ल्याच्या दिशेने सुरू असलेला हा प्रवास पर्यटकांना मोहून टाकायला सुरुवात करतो.
देखिए, सबसे पहली बात क्या मालूम है, किले के अंदर में पहुंचने के बाद आप लोगों के पास जो फेरी नाव का जो टाइमिंग होता है ना, ये पैंतालीस मिनट का टाइमिंग होता है. और ये जंजीरा जो किला बना है ना, ये सिद्दी अफ्रीकन से था, हप्सी बोलते हैं ना, काला नीग्रो, फिर वो लोग ने किला बनाया. ये किले की तारीख है ग्यारह सौ अठारह में इसका काम स्टार्ट किया और ग्यारह सौ चालीस में बन के पूरा कंप्लीट हो गया. ये किला बनने में ना पूरा बाईस साल लगा. अब ये किला बनने के लिए पूरा बाईस साल क्यों लगा? तो बारह घंटे के अंदर है ना, पानी के अंदर छह घंटा हाई टाइड होता है, छह घंटा लो टाइड होता है. मीन्स वटी आणि भरती असते ना पाण्याला. आप लोग ये किला घूमने जा रहे हैं ना, ये भरती का टाइमिंग है. जब शाम के वक्त में पानी पूरा नीचे चला जाता है ना, ये किले का जो जमीन होता है ना, आइलैंड, ये अपने को दिखाई देता है. अभी कैसा आप उन घर बनाते हैं तो पहला आप उन घर का क्या बनाते हैं, पाया बनाते हैं ना, फाउंडेशन. तो जंजीरे फोर्ट का जो फाउंडेशन है ना, ये जमीन के पंद्रह फीट नीचे है और इस किले की जो हाइट है ना, नीचे से ऊपर तक पूरा नब्बे फीट का हाइट है. सेठ बाईस एकड़ में ये किले को बनाया ना, इसका तीन रीजन है. पहला रीजन क्या है कि ये फेरी वाली जो नाव है ना, जब तक इस किले के पास में लगने जाएंगे ना, आप लोगों को ये गेट का ना कहीं से भी पता नहीं चलेगा. अब दूसरी खास बात क्या है, ये किले के चारों बाजू में आप लोगों को यहाँ पे क्या नजर आता है, पूरा सॉल्टी वाटर है ना, खारा पानी, किल्ल्याच्या आतमध्ये गोड पाणी. सेठ अंदर में इतने बड़े दो गोड पानी के तालाब है ना कि आप लोग जिस फेरी नाव में बैठे हुए ना, सब लोग मिल के नाव को उठा के किले के तालाबों में छोड़ देंगे ना, तो जंजीरे किले के तालाब में ये नाव को अपन गोल घुमा सकते हैं. कितने गहरे तालाब है, चालीस फीट और पचास फीट गहरे इसके अंदर में तालाब बने हुए हैं. तीसरी खास बात क्या है, इतना बड़ा किला देखो पानी के बीच में खड़ा हो गया ना, समंदर मध्ये लाटे असतात ना, समंदर की लहरें टकराने से ये दीवारों का पत्थर डैमेज हो गया, पर जॉइंट ने अपनी जगह नहीं छोड़ा है.
जंजिरा किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची बावीस एकरात पसरलेली विस्तीर्ण तटबंदी. किल्ल्याचं महाद्वार या तटबंदीच्या भिंतीने आच्छादलेलं आहे. त्यामुळे किल्ल्याच्या अगदी जवळ गेल्यावर देखील हे महाद्वार नजरेला पडत नाही.
जसं की आपण पाहिलं, या समुद्रातून जसं आपण किल्ल्याच्या दरवाजाजवळ येतो, अगदी दरवाजाच्या पुढे आल्यानंतरच या किल्ल्याच्या महाद्वाराचं दर्शन होतं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवतो, अगदी दर्शनी भागाजवळ आपल्याला एका सिंहाचं शिल्प दिसतंय. ह्या सिंहाने त्याच्या चार पायामध्ये चार हत्तींना पकडलंय आणि सोंडेमध्ये पण एक हत्ती आहे. जे ह्या किल्ल्याचे सत्ताधीश होते सिद्धी, त्यांना ह्या शिल्पाद्वारे असं दाखवायचं आहे की ते सिद्धी जे आहेत ते सिंह आहेत आणि त्या काळच्या मोठ्या मोठ्या सल्तनती, राजसत्ता, मोगलशाही असेल, आदिलशाही असेल, मराठीशाही असेल आणि इतर इंग्रज पण असतील, तर अशा मोठ्या मोठ्या सत्ता ज्या हत्तीच्या स्वरूपात दाखवल्या आहेत त्या त्यांनी त्याच्या चार पायामध्ये आणि तोंडामध्ये पकडलेत. ह्याद्वारे त्याने आपली दर्पोक्ती केली आहे की मी किती शक्तिमान आहे, मी किती अजिंक्य आहे, हेच त्या सिम्बॉलद्वारे त्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, थोडेसे पुढे या. ही गोष्ट बरेच लोक नजर चुकीमुळे म्हणा किंवा लक्ष देत नाहीत. ह्या किल्ल्याच्या महाद्वाराचे दोन तट आहेत आणि ह्या तटाचे दगड तुम्ही बघू शकताय. अनेक वर्ष, साधारणतः साडेतीनशे ते चारशे वर्ष झाली या किल्ल्याला. चारी बाजूने समुद्र असल्याने समुद्राच्या ज्या लाटा आहेत ह्या किल्ल्याच्या तटबंदीला धडका देतात आणि त्यामुळं ह्या दगडांचा झीज झालेला आपण बघू शकतो. मात्र इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की याची जी मधली जी आपण ही रेष बघतो, ही बांधकाम जे आहे हे मूळ बांधकाम चुना, मध, काथ्या आणि उसाचा मळ ह्याच्यापासून तयार करण्यात आलं होतं आणि शतकोन शतकं ऊन, वारा आणि त्या समुद्राच्या लाटांचा धक्के सहन करून देखील आज देखील हे मधले जे तुम्ही बांधकाम बघताय हे तसंच तसं अगदी आहे. दगड झिजलेत, दगड झिजलेत म्हणजे इथे कसा मारा होत असेल आणि तरी देखील हे बांधकामाचे जे जॉईंट बघतोय ते तसंचे तसं आहे. आता बघा, हा महाद्वार आहे. महाद्वारच्या अगदी वरच्या टोकाला कमलपुष्प कोरण्यात आलेत. बाजूला देवड्या आहेत आणि त्या देवड्यांच्या वरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आणि जे महाराष्ट्रातील किल्ले आहेत, मोजके किल्ले असे आहेत की ज्यांची सुरुवातीची महाद्वारं, लाकडाची महाद्वारं अजूनही देखील शाबूत आहेत. तर असंच हे एक महाद्वार आहे मुरुड जंजिरा किल्ल्याचं. लाकडी दरवाजा जो आहे तो अगदी तीनशे साडेतीनशे वर्षापासून इथे आपल्याला दिसतोय. फक्त हे जे पोलादी काम आहे त्या पोलादी कामावरती खंज चढले, कारण खारा वारा नेहमी वाहत असतो इथून आणि त्याचाच परिणाम ह्या लोखंडी कामावरती झालाय. मात्र लाकूड काम जे आहे ते अजूनही सुस्थितीत आहे. बघा, किल्ल्याच्या सुरुवातीला या दोन्ही बाजूला दोन देवड्या आहेत. ह्या देवड्या यासाठी बांधल्या जायच्या, जर किल्ल्यावरती आक्रमण झालं तर त्याचा पहिला प्रतिकार ह्या देवड्यातले सैनिक करायचे, तर त्यासाठी ह्या देवड्या बांधल्या जायच्या. पुढे आल्यानंतर तर हे बघा, या इथे, अ, प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावरती, अ, पर पर्सन इथे बघता आपल्याकडे तिकीट आहे, पंचवीस रुपये तिकीट आहे. आणि लहान मुलासाठी किती आहे तिकीट?
ओके, तर पंधरा वर्षाखालील मुलांना फ्री तिकीट आहे. जसं किल्ल्यामध्ये आपण पाऊल टाकतो तशी या किल्ल्याची भव्यता आपल्याला स्पष्ट व्हायला लागते. त्या काळातले काय स्ट्रक्चर जे बरेचसे उद्ध्वस्त परिस्थितीत आहेत, मात्र काळाच्या ओघात आपला इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या वास्तू आज देखील या किल्ल्यावरती तग धरून उभ्या राहिलेल्या दिसतात. तर या इथे माहिती फलक दिलेला आहे किल्ल्याबद्दल. किल्ल्यातून प्रवेश केल्यानंतर अगदी उजव्या बाजूला यायचं आणि उजव्या बाजूला ह्या आपल्याला अशा शिड्या दिसतील. तर शिड्याने वरती जायचं आहे. इथे किल्ल्यावरच्या काही तोफा ठेवण्यात आल्यात ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या तोफा आपण सुरुवातीला बघणार आहोत. ही बघा तोफा, ही भारतातील सगळ्यात मोठी तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे. या तोफेचं नाव आहे कलाल बागडी. तर ह्या तोफेचं नाव कलाल बागडी का पडलं हे आपण जाणून घेणार आहोत आता. तर मित्र, ह्या तोफेला कलाल बागडी नाव का पडलं हे मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. किरण थोडा पुढे. ही तोफ जी आहे ती थेट राजापुरी गावावरती रोखलेली आहे आणि ह्या तोफेचा जो पल्ला होता तो पाच ते सहा किलोमीटर पर्यंत ह्या तोफेचा गोळा जाऊ शकायचा. अगदी सुरुवातीचा प्रवेशद्वाराचा शत्रू जो आहे तो इथून टिपला जायचा. दुसरी गोष्ट, ह्या तोफेला नाव कलाल बागडी का पडलं तर तुम्ही इथे बघू शकता, इथे बांगड्यांसारखं आपला स्ट्रक्चर दिसेल. इथे बांगड्यांसारखं स्ट्रक्चर आहे, म्हणजे काय होत्या, चकत्या होत्या बांगड्यांसारख्या. आता त्या चकत्या टोटल बावीस टनाची तोफ आहे मित्रांनो. तर बावीस टनाची तोफ जहाजातून किंवा कुठल्याही वाहतुकीने इथे आणणं शक्य नाही या किल्ल्यावरती. तर ही तोफ इथे बनवण्यात आली. कशी बनवण्यात आली? ह्या बांगडीच्या आकाराच्या आपल्याला चकत्या दिसतात, ह्या चकत्या इथे धातुकाम करून जोडण्यात आल्या आणि त्यापासून ही संपूर्ण तोफ तयार करण्यात आली. बघा इथे आपल्याला काही पकडण्यासाठी किंवा होल दिसतात. हे होल कशासाठी असायचे? ह्या होलद्वारे ही तोफ मागे किंवा पुढे सरकवली जायची. ह्या भागाला पकडून ही तोफ मागे किंवा पुढे हलवली जायची. तर ही भारतातली सगळ्यात मोठी तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे. हिचं नाव आहे कलाल बागडी. ही दुसरी तोफ आहे, हिचं नाव आहे गायमुख तोफ. आणि हिचं गायमुख असं नाव का पडलं ते आपण पुढे जाऊन बघूयात. हे बघा, या तोफेचं जे तोंड आहे ना ते गायीसारखं आहे. तर गायीसारखं तोंड असल्यामुळं या तोफेचं नाव पडलं गायमुखी तोफ. आणि ह्या तोफेची रेंज देखील चार ते पाच किलोमीटर आहे. त्यानंतर ही तिसरी तोफ आहे, या तोफेला चावरी तोफ म्हणतात. आणि ही चावरी तोफ देखील कलाल बागडी तोफेप्रमाणेच रिंग एकत्र करून किंवा बांगड्या सदृश्य ज्या धातूच्या पट्ट्या होत्या त्या एकत्र करून बनवण्यात आली. आणि ही तोफ देखील अगदी समुद्रापलीकडे राजापुरी गावावरती रोखलेली आहे. अशा ह्या तीन तोफा अतिशय महत्त्वाच्या तोफा आपण पाहतोय मुरुड जंजिरा किल्ल्यावरच्या. तर इथून आपण पुन्हा पुढे जाणार आहोत.
एकूण किती समीर?
काय तोफा सत्तर.
पाचशे
हा बुरुजाचा भाग आहे आणि ह्या बुरुजामधून काही देवड्या दिसतात आपल्याला. ह्या देवड्यातून ह्या तोफा अगदी किनाऱ्याच्या दिशेने रोखण्यात आल्या आहेत. असंख्य तोफा आहेत किल्ल्यावरती. जवळजवळ पाचशे सत्तर तोफा सध्याच्या घडीला या किल्ल्यावरती आढळतात. ह्या पाचशे सत्तर ज्या तोफा आहेत त्या अतिशय बुलंद आणि बेलागाच्या तोफा आहेत. इथून आपण बघू शकता जे बाहेरचं दृश्य आहे तुम्हाला दाखवतो. ह्या तोफांचा मारा कुठपर्यंत जायचा आहे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, समुद्राच्या अगदी चारही बाजूला ह्या तोफा रोखण्यात आल्यात. त्यामुळं अरबी समुद्रातून या किल्ल्यावरती हल्ला करणाऱ्या प्रत्येक शत्रूसाठी तो हल्ला अवघड होऊन बसायचा आणि त्यांची जहाज जी होती ती पाण्यात बुडवली जायची आणि शत्रूला नेस्तनाबूत केलं जायचं. हे जे किल्ला होता तो मुसलमान स्थापत्यशैलीमध्ये बांधला होता आणि मुसलमान स्थापत्यशैलीमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या अशा प्रकारचे घुमट असतात. ह्या घुमटात पूर्वी काय केलं जायचं, हे घुमट का बांधले गेले, तर ह्या घुमटामध्ये पूर्वी अन्नधान्य त्याचप्रमाणे दारुगोळा अशा महत्त्वाच्या गोष्टी साचवल्या जायच्या, जेणेकरून ही जागा वरून बंदिस्त होती. तर बाहेरून एखादा तोफेचा गोळा आला किंवा हल्ला झाला तर त्याचा काहीही परिणाम या जागेवरती व्हायचा नाही. तर अशा ह्या पूर्ण अंधार कोठड्या बांधण्यात आल्या, त्याला झरोके देण्यात आले. ह्या झरोक्यातून पूर्वी तोफा रोखलेल्या असायच्या, आता त्या तोफा अस्तित्वात नाही तिथे. तर असा हा पूर्ण भूभाग आहे मित्रांनो. मित्र हो, आपण आता ज्या भागावरती उभा आहोत हा प्राचीन काळी एक महाल होता. तुम्ही बघू शकता ह्याच्या काही वरच्या मजल्यावरचं बांधकाम आपल्याला दिसतंय. भिंती काही व्यवस्थित अजूनही आहेत आणि आजूबाजूचा जो परिसर आहे, छोट्या छोट्या खोल्या वगैरे ते बघू शकताय आपण. ह्या छोट्या छोट्या खोल्या आहेत. आपण थोडं पुढे जाऊयात. हा माल एकापेक्षा जास्त मजली असू शकतो एवढ्यासाठी, कारण ह्या पायऱ्या बघा, ह्या पायऱ्या वरती गेल्यात. अगदी वरचा भाग नसला तर ह्या वरच्या माळ्यावरती जाण्यासाठी पायऱ्या बनवण्यात आल्या होत्या. तर या मालाची रचना अशी होती थोडक्यात. पुढे या इकडे हा दरवाजा पार केल्यानंतर इथे काही जो पूर्वी महाल होता त्याचा एक महत्त्वाचा भाग तुम्हाला दाखवतो. बघा इकडे आतमध्ये या, बघा या ठिकाणी तुम्हाला त्या काळातलं टॉयलेट जे होते ते आपण समोर बघू शकतो. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही भारतीय पद्धत आहे. आता आपण आपले टॉयलेट बघतो भारतीय पद्धतीचे, तसंच अगदी हे दोन दगडांमध्ये मी तुम्हाला थोडं जवळ करून दाखवतो. बघा, तसे हे दोन दगडांमध्ये बनवण्यात आले होते त्या काळात. आणि अगदी त्याच्या बाजूला मध्ये पार्टिशन आहे. आणि ह्या इथे बघा, हे पण त्या काळातलं टॉयलेट आहे. अगदी आत त्याच्या पाईप पण तुम्हाला दिसेल. तर हे इंग्लिश टाईपचं कमोड टाईपचं टॉयलेट आहे. तर त्या काळात देखील इथे राहणारी माणसं किती प्रगत होती, किती पुढच्या विचारांची होती हे आपल्याला यावरून दिसतं. हे एखाद्या सरदाराचं वैयक्तिक स्नानगृह किंवा मग ज्याला आपण वॉशरूम म्हणतो, टॉयलेट म्हणतो, ते असू शकतं. बघू शकतो बघा, अगदी त्याचा पाण्याचा निचरा व्हावा, मलमूत्राचा निचरा व्हावा याची व्यवस्थित खबरदारी घेतलेली दिसते आपल्याला. इथून बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे बघा, इथे जो कोणी सरदार व्यक्ती होता ती मला वाटते अतिशय महत्त्वाची होती असेल त्या काळात, कारण हा आहे ना हा बाथटब आहे. आत्ताच्या काळात जसं स्नानगृह असतं, प्रशस्त लक्झरी स्नानगृह, त्या प्रकारचं हे स्नानगृह आहे. या ठिकाणी पाणी असायचं आणि त्या काळातले सरदार उमराव या ठिकाणी आंघोळ घ्यायचे, त्याला पहिले हमाम म्हटलं जायचं. आणि हा देखील विस्तीर्ण असा वाडा आहे. त्या काळात दिवा बत्त्या ठेवण्यासाठी अशा देवड्यांची व्यवस्था केलेली असायची. पुढे जाऊ मित्र, इथून आपण मगाशी जिथे होतो त्याच्या पहिल्या खोलीमध्ये येतोय. इथे एक बघण्यासारखी गोष्ट आहे. इथे बघा, तुम्हाला हा रस्ता खाली जातो, हा भुयारा सदृश रस्ता आपल्याला दिसतोय आणि खूप खोलवर रस्ता गेलाय मित्रांनो. बघा मित्र हो, हा जो भुयारी रस्ता आहे तो अगदी खोलवर गेलेला आहे मित्रांनो. आतमध्ये जाण्यासाठी थोडा भीतीदायक वातावरण वाटतंय, कारण वटवाघळं वगैरे इकडे दिसत आहेत आपल्याला. आणि हा अंधारा खोलीत जो रस्ता गेलेला आहे, मला वाटतं हेच ते प्राचीन काळी जंजिरा किल्ल्यावरती अस्तित्वात असणारं भुयार आहे. हे भुयार या जंजिरा किल्ल्याला अजिंक्य ठेवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचं होतं, कारण जेव्हा किल्ल्याला वेढा पडायचा तेव्हा ह्याच भुयारामार्फत राजपुरी गावातून ह्या किल्ल्याला रसद पुरवली जायची, दानागोटा पुरवला जायचा, दारुगोळा पुरवला जायचा आणि ह्या किल्ल्याची अभेद्यता टिकून राहायची. बघा मित्रांनो, इथे पण भुलभुलैया बनवण्यात आलाय. भुयार एक आहे, इकडे एक बघू शकता, इकडे एक खोलवर अशी भुयार गेलेला आहे. दुसरं भुयार इकडे, मात्र हा दरवाजा मला वाटतं कालांतराने बंद करण्यात आला. आणि तिसरा दरवाजा जो आहे तो बघा, तिसरा भुयार हे इकडे अगदी खोलवर गेलंय. इकडे वटवाघळ आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण. आणि हा दरवाजा देखील बंद आहे. भुयाराचं तोंड एक आहे, मात्र रस्ते तीन तीन का, तर हा भुलभुलैया बनवण्यात आलाय. जर का शत्रूने हा किल्ला जिंकला तर त्याला ह्या भुयाराचा थांगपत्ता लागू नये म्हणून ह्या पळवाटा किंवा चोरवाटा काढण्यात आलेत. मात्र हेच ते ऐतिहासिक भुयार आहे जे भुयार मुरुड जंजिरा किल्ल्यावरून राजापुरी गावामध्ये बाहेर पडतं. सध्या हे सगळे रस्ते बंद करण्यात आलेत. आपण पुढे जाऊन पुढल्या वास्तूची माहिती घेऊयात. हे काय बांधकामाची वास्तू आहे आणि वास्तूच्या पायाची नक्षीकाम किंवा त्या काळातले फरसबंदीचं काम आपण बघू शकतो, किती देखणेपणाने हे काम करण्यात आलंय.
किल्ल्याच्या मध्यभागी सिद्धी सुरुलखानाचा भव्य वाडा पडक्या अवस्थेत आहे. गडावर पूर्वी तीन मोहल्ले म्हणजे वस्त्या होत्या. यातील दोन मोहल्ले मुस्लिमांचे तर उरलेला एक मोहल्ला इतर धर्मीयांचा होता.
गडाच्या चहूबाजूनी अरबी समुद्राचं खारं पाणी असताना गडाच्या मध्यभागी असणारा हा तलाव गोड्या पाण्याचा आहे. हे एक रहस्यच समजलं जातं. या तलावाच्या कडेनं दिसणाऱ्या भिंती हा प्राचीन काळी दिसणाऱ्या राणीच्या शिसमहालाच्या आहेत असं सांगितलं जातं.
मित्र हो, ह्या किल्ल्याचं जे मूळचं नाव आहे ते आहे जजीरे मेहरूब. जजीरे किंवा जजीरा
म्हणजे पाण्यात असलेलं बेट.
आणि मेहरूब म्हणजे चंद्रकोर. अरबी समुद्राच्या मध्यभागी असल्याने या किल्ल्याचं नाव पडलं जजीरे मेहरूब. कालांतराने त्याचा अपभ्रंश होऊन याच किल्ल्याला जंजिरा म्हटलं गेलं आणि हा मुरुड गावामध्ये आल्यामुळे त्याचं नाव मुरुड जंजिरा असं रूढ झालं. तर ह्या जंजिरा किल्ल्यावरच्या सर्वात मोठ्या गोड्या पाण्याच्या तलावाजवळ आपण आहोत. चारी बाजूनी खाऱ्या पाण्याचा समुद्र असून देखील माझ्या मागे जे तलाव दिसतंय हे गोड्या पाण्याचं आहे आणि वर्षाचे बारा महिने या किल्ल्याला, या किल्ल्यावरच्या गावाला प्राचीन काळी ह्याच तलावातील पाण्याने पुरवठा केला जायचा. आता आपण टॉपकडे जाऊ.
जंजिऱ्याला अभेद्य ठेवणाऱ्या ह्या तटबंदीत एकूण एकोणीस बुलंद, बळकट आणि बेलाग बुरुज आहेत. यातील दोन बुरुजातील अंतर सुमारे नव्वद फुटांपेक्षा जास्त असून आज देखील हे बुरुज उत्तम स्थितीत आढळतात. गडाच्या तटबंदीवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रात बांधलेला पद्मदुर्ग आणि किनाऱ्यावरील सामराजगड हे दोन किल्ले दिसतात.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय शिवाजी, जय भवानी। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।
मित्र हो, ह्या मुरुड जंजिऱ्याचा किल्लेदार किंवा राजा म्हणून जंजिरेकर सिद्धेचा आजही उदो उदो होत असला तरी मुळात हा जो किल्ला आहे तो राम पाटील नावाच्या एका मराठी माणसाने बांधला होता. हा जो प्रांत आहे तो निजामशाही प्रांत होता आणि या निजामशाही प्रांताच्या किनारपट्टीचा जो भाग होता इथे समुद्री चाच्यांची मोठी दहशत होती. ह्या दहशतीपासून वाचवण्यासाठी इथे राजापुरी गावातील राम पाटील नावाचे कोळ्यांचे जे पुढारी होते त्याने निजामशाही ठाणेदाराकडे इथे किल्ला बांधण्याची परमिशन मिळवली आणि त्यानंतर इथे मेढेकोट उभारला. मेढेकोट म्हणजे काय, तर मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठे मोठे ओंडके एका बाजूला एक रचून एक तटबंदी तयार केली जायची आणि त्याच्या आतमध्ये किल्ला बांधला जायचा. तर असा किल्ला राम पाटलाने तयार केला. कालांतराने राम पाटील इतका बलाढ्य आणि बुलंद झाला की तो निजामशाही ठाणदाराला जमेनासा झाला आणि नंतर मग त्याचा बंदोबस्त करण्यासाठी निजामशहाने पिरखान नावाचा एक सरदार इकडे धाडला. त्या सरदाराने एका दारूच्या व्यापाऱ्याचं सोंग घेतलं आणि राम पाटलाशी दोस्ती केली. त्याला माहिती होतं लढा देऊन राम पाटलाला जिंकणं शक्य नाही, तर त्यानं दारूच्या व्यापाऱ्याचं सोंग घेतलं आणि मग दोस्ती केली राम पाटलाशी. त्याला काही दारूची पिंप जी होती ती भेट म्हणून दिली आणि दोस्ती झाल्यानंतर एका रात्री छुप्या पद्धतीने आपली सैनिक या किल्ल्यात घुसवून राम पाटील आणि तो उपस्थित असलेल्या गावकऱ्यांचा, सैनिकांचा शिरच्छेद केला आणि हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. कालांतराने पुढे निजामशहाने येथे जंजिरेकर जे सिद्धी होते त्यांना इथलं सरदार आणि जहागीरदार म्हणून नेमलं आणि हा किल्ला जंजिरेकर सिद्धींच्या ताब्यात गेला. कालांतराने ते इथले सार्वभौम राजे बनले. इथल्या आजूबाजूच्या परिसरावर त्यांचं राज्य पसरलं आणि त्यानंतर पंधरा ते सोळा पिढ्या ज्या आहेत सिद्धींच्या त्या इथे निर्विवाद नांदल्या. त्यांना अजिंक्य म्हणून गौरवण्यात आलं इतिहासामध्ये. कालांतराने भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि हा किल्ला जो आहे तो भारतात विलीन झाला आणि ह्या किल्ल्याचं जे अजिंक्यत्व होतं ते अशा प्रकारे शेवटपर्यंत टिकलं आणि आज हा किल्ला सार्वभौम भारताचा एक भाग आहे, अविभाज्य घटक आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे आमच्या सगळ्या जिगाव मित्रांसोबत आपण हा जंजिरा किल्ल्याचा ट्रेक म्हणा किंवा मग परिक्रमा आपण पूर्ण केलेली आहे. जमेल तेवढा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. आणि पुन्हा एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, यानंतर आपल्या महाराजांनी बांधलेल्या पद्मदुर्ग किल्ल्याला आपण सगळे भेट देणार आहोत, तर तो व्हिडिओ देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तर कनेक्टेड राहा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, हर हर महादेव.